Laxman हाकेंच्या उपोषणाची दखल घेतली पाहिजे. Laxman हाकेंच्या उपोषणाची दखल घेतली पाहिजे. एकच पर्व, एकच पर्व, आरक्षण आमच्या हक्काचं.
OBC नेते Laxman Hake यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. आज OBC संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जालन्यात रास्ता रोको आंदोलन सुरू केलं आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी गोपीनाथ गडसह परिसरातील गावकऱ्यांनी Parli Beed Highway बंद केला. रस्त्यावर जाळपोळ करत घोषणाबाजी केली. पाहूया सविस्तर. नमस्कार, आपण पाहत आहात Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आरक्षण आमच्या हक्काचं. Laxman हाकेच्या उपोषणाची दखल घेतली पाहिजे. Laxman हाकेच्या उपोषणाची दखल घेतली पाहिजे, घेतली पाहिजे. Laxman Hake आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व, आरक्षण आमच्या हक्काचं. Laxman Hake तुम आगे बढ़ो. Laxman हाकेंच्या उपोषणाची दखल घेतली पाहिजे. Laxman हाकेंच्या उपोषणाची दखल घेतली पाहिजे. एकच पर्व, एकच पर्व, आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं. एकच पर्व, एकच पर्व. बघताव काय? बघताव काय?
या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी Press Marathi YouTube channel subscribe आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.